आणि आता एक महत्त्वाची बातमी, एक काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातली एक पुढची महत्त्वाची बातमी आहे. ते साताऱ्याहून दरेगावातून निघाल्यानंतर आता ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत. ठाण्यात त्यांचं हे आता हेलिकॉप्टर उतरणार आहे. दोन दिवस काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे साताऱ्यातल्या त्यांच्या मूळ गावी अर्थात दरेगावमध्ये होते. त्यांची तब्येत बिघडली होती आणि त्यामुळे ते दोन दिवस not reachable होते. साताऱ्यातून निघण्यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवादही साधला आणि त्यावेळी आमच्या चर्चा अजून सुरू आहेत. गृहमंत्रीपद असेल किंवा श्रीकांत शिंदेना उपमुख्यमंत्रीपद असेल, विधानसभा अध्यक्षपद, या सगळ्यांवर अजूनही चर्चा सुरू असल्याचं शिंदेंनी दाखवलं. एक प्रकारे आपण भाजपबरोबर बार्गेनिंगच्या, स्ट्रॉंग बार्गेनिंगच्या तयारीत असल्याचे संकेतच एकनाथ शिंदे यांनी दिले आणि आता ते ठाण्यात दाखल झालेले आहेत. काही वेळातच त्यांचं हेलिकॉप्टर ठाण्यामध्ये उतरणार आहे. ठाण्यामध्ये ते आल्यानंतर कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. तसंच महायुतीच्या बैठकीतही ते आज सामील होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदे आता परतल्यामुळे सत्ता स्थापनेच्या हालचालींना आणखी वेग येईल. तसंच महायुतीमध्ये रखडलेल्या चर्चा पुढे सुरू राहतील किंवा वेग पकडतील अशी शक्यता वर्तवली जाते. एकनाथ शिंदे हे ठाण्यात दाखल झालेले आहेत. साताऱ्यातल्या त्यांच्या मूळ गावी दरेगावामध्ये ते गेले दोन दिवस मुक्कामी होते. त्यांची तब्येत बिघडली होती. तसंच दरेगावामध्ये त्यांनी कुणाचीही भेट घेणं नाकारलं होतं. अगदी दीपक केसरकर हे देखील त्यांच्या भेटीसाठी गेले असताना त्यांना त्यांनी भेट दिली नव्हती. आणि आता एकनाथ शिंदे हे ठाण्यात दाखल होत आहेत. त्यांचं हेलिकॉप्टर काही वेळातच इथं उतरणार आहे. दरेगावातून ते आधी ठाण्यात पोहोचलेले, त्यानंतर पुढे ते मुंबईकडे रवाना होतील. मात्र त्याआधी ते कार्यकर्त्यांशी संवाद साधतील आणि तसंच मुंबईमध्ये महायुतीच्या बैठकीसाठी सुद्धा ते उपस्थित राहू शकतात किंवा महायुतीच्या पुढच्या चर्चा त्यांच्या आता परतण्यामुळे सुरू होतील अशी शक्यता आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गेले दोन दिवस दरेगावात होते. तिथं त्यांची तब्येत बिघडली होती आणि त्यामुळे तिकडं आपण तिथं आराम केला असं त्यांनी सांगितलं. आपण निवडणुकांमध्ये किंवा गेले अडीच वर्ष आपण कधी सुट्टी घेतली नव्हती आणि प्रचारामध्ये आपण व्यस्त होतो आणि त्यानंतर आपण इथं दरेगावात आल्याचं त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं होतं. साताऱ्यातून निघण्यापूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला होता आणि त्यावेळी त्यांनी अनेक संकेत दिलेले आहेत. विशेषतः खाते वाटपाबद्दल बोलताना देखील त्यांनी चर्चा होईल असं म्हटलेलं आहे. श्रीकांत शिंदे यांचं उपमुख्यमंत्रीपद असेल किंवा गृहमंत्रीपद असेल याबाबत चर्चा होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. दरेगावातून त्यांचं हेलिकॉप्टर निघालं, ते आता ठाण्यात पोहोचलेलं आहे. काही वेळातच त्यांचं हेलिकॉप्टर खाली लँड करेल आणि एकनाथ शिंदे हे ठाण्यात दाखल झाले आहेत. दरेगावातून एकनाथ शिंदे थेट ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांचं हेलिकॉप्टर लँड होतं आहे. हे दृश्य आपण पाहतो आहोत थेट ठाण्यातून.
आता ठाण्यात परतल्यानंतर ते पुन्हा पुढे मुंबईत जाणार का आणि मुंबईमध्ये महायुतीच्या बैठकीमध्ये ते सहभागी होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांच्याकडून. अक्षय, काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाण्या मुंबईकडे परतल्यामुळे आता महायुतीच्या बैठकांना किंवा सत्ता स्थापनेच्या चर्चांना आणखी वेग येईल असं म्हणता येईल का? एकनाथ शिंदे हे महायुतीच्या आजच्या बैठकीमध्ये सामील होणार आहेत का?
नक्कीच आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे हे दोन दिवस त्यांच्या दरे या गावी होते आणि यानंतर आज एकनाथ शिंदे मुंबईमध्ये परतलेले आहे. आपण ही दृश्य बघतोय, रेमंड हेलिपॅडवरती एकनाथ शिंदे यांचं हेलिकॉप्टर नुकतंच लँड झालेलं आहे आणि यानंतर एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सगळे जे अनेक पदाधिकारी नेते आहेत यांच्या बैठका घेण्यात येईल आणि या बैठकानंतर पुन्हा एकदा भाजपाची ज्यावेळी गटनेता निवडीची बैठक पार पडेल, भाजपाचा गटनेता निवडल्यानंतर आपण बघतोय की पुन्हा ही सगळी जी नेते मंडळी आहे महायुतीची, या महायुतीच्या नेत्यांची एक पुन्हा दिल्लीत बैठक होणार आहे आणि त्यानंतर दिल्लीच्या बैठकीनंतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा ठरेल आणि या सगळ्या घडामोडींना सत्ता स्थापनेत येईल. साधारण पाच तारखेला शपथविधी होणं अपेक्षित आहे आणि यासाठी हे अत्यंत महत्वाचे पुढचे चार दिवस मानले जातील. आणि आपण दृश्य बघतोय एकनाथ शिंदे हे हेली हेलिपॅडवरती दाखल झाल्याची. हेलिकॉप्टर जे आहे काही वेळापूर्वी या ठिकाणी दाखल झालं आणि त्यातनं एकनाथ शिंदे हे त्यांच्या ठाणे येथील निवासस्थानी जातील आणि सांगितलं जातंय की शिवसेनेचे जे काही नेते आहेत त्यासोबतच पहिल्या फळीतील नेते असतील, कोर कमिटीचे नेते असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आज एकनाथ शिंदे यांच्या भेटी घेतल्या जाईल. या अनौपचारिक भेटी जरी असल्या तरी राज्यातील सत्ता स्थापनेच्या अनुषंगाने या महत्वाच्या भेटीगाठी म्हटलं जाईल.
हम्म, हम्म. एकनाथ शिंदे जेव्हा साताऱ्यातल्या दरेगावी त्यांच्या मूळ गावी होते तेव्हा त्यांनी स्वतःच्या पक्षातल्या देखील नेत्यांची भेट घेतली नव्हती. आता ठाण्यात परतल्यानंतर त्यांच्या भेटीसाठी तिथे ठाण्यामध्ये कोणी दाखल झालेलं आहे का, याबद्दल काही माहिती मिळते का?
आपण जर बघितलं तर काही वेळापूर्वीच त्यांच्या याच हेलिपॅडवरती उदय सामंत हे देखील मुंबईच्या बाहेर होते, ते देखील या हेलिपॅडवरती काही वेळापूर्वी दाखल झाले होते.
हम्म.
आणि असंही सांगितलं जातं की इतर देखील जे नेते आहेत महायुतीचे अर्थात शिवसेनेचे नेते आहेत ते देखील सायंकाळच्या सुमारास एकनाथ शिंदे यांची भेट घेण्यासंदर्भात येणार आहे आणि सत्ता स्थापनेसंदर्भात, मुख्यमंत्री पदासंदर्भात, खातेवाटपासंदर्भात ज्या काही चर्चा होत्या सध्या सुरू आहे, या चर्चांना पूर्णविराम देण्यासाठी आणि त्यावरती सगळं शिक्कामोर्तब करण्यासाठी या भेटीगाठी होतील.
हम्म.
आपण बघतोय एकनाथ शिंदे यांच्यासोबत श्रीकांत शिंदे हे देखील आहेत आणि ही सगळी दृश्य आपण बघतोय एकनाथ शिंदे हेलिकॉप्टरमधनं बाहेर पडत असतानाची ही सगळी दृश्य आपल्याला बघायला मिळत आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्यासोबत श्रीकांत शिंदे आहेत आणि स्थानिक प्रोटोकॉल प्रमाणे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत, त्यानुसार स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून त्यांचं स्वागत देखील केलं जात आहे.
अक्षय, काही वेळापूर्वी जेव्हा ते साताऱ्यातून निघाले, दरेगावातून निघाले, तेव्हा त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला होता आणि त्यावेळी श्रीकांत शिंदेंचं उपमुख्यमंत्रीपद असेल, गृहमंत्रीपद असेल किंवा विधानसभा अध्यक्षपद असेल, या सगळ्या पदांबाबत अजूनही चर्चा सुरू आहे आणि होईल असं म्हटलं होतं. आणि त्याचवेळी त्यांनी संकेतही दिले की ते अधिक बार्गेनिंग करणार आहेत भाजपबरोबर. काय घडतंय सध्या महायुतीमध्ये?
नाही, नक्कीच आपण जर बघितलं तर गृहमंत्री पद मागितलं, शिवसेनेच्या माध्यमातून गृहमंत्री पदाची मागणी करण्यात आल्याबाबत सांगितलं जात होतं आणि गृहमंत्री पद त्यासोबतच विधान परिषदेचं अध्यक्षपद या सगळ्याबाबत शिवसेना आग्रही आहे. शिवसेनेकडनं आता मुख्यमंत्री जर आपण बघितलं तर मुख्यमंत्री पदासाठीचे सगळे अधिकार अमित शहा मोदींना दिले आणि भाजपाचा मुख्यमंत्री होणार हे जवळपास निश्चित झालं असल्यानंतर आता आपण बघतोय की उपमुख्यमंत्री पदासाठी देखील श्रीकांत शिंदे यांच्या नावाची वर्णी लागू शकते.
ठाण्यात ते दाखल झालेले आहेत. ठाण्यात आता आपण पाहतो आहोत ते हेलिपॅडवर तिथं दीपक केसरकर सुद्धा उपस्थित आहेत. दीपक केसरकर हे साताऱ्याला देखील गेले होते काळजीवाहू मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी, मात्र तिथे त्यांची भेट झाली नव्हती आणि आता दीपक केसरकर हे ठाण्यात दाखल झालेले आहेत, कारण एकनाथ शिंदे हे देखील ठाण्यात दाखल झालेले आहेत. आणि त्याचबरोबर काही चर्चा दोघांमध्ये सध्या सुरू आहे. दीपक केसरकर आणि उदय सामंत यांच्या व्यतिरिक्त अक्षय आणखीन कोणी शिंदे गटाचे महत्त्वाचे नेते ठाण्यात आलेले आहेत का, किंवा या आपल्या महत्त्वाच्या नेत्यांबरोबर ठाण्यातच शिंदे चर्चा किंवा बैठक घेणार आहेत का, याबद्दल काही माहिती मिळतेय?
अधिकृतरित्या एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून कुठलीही बैठक जी आहे बोलवण्यात आलेली नाही, मात्र अनौपचारिक भेटीगाठी संदर्भात आणि राजकीय चर्चा संदर्भात काही प्रमुख आणि महत्त्वाचे नेते हे या ठिकाणी दाखल होणार असल्याची माहिती मिळते आणि त्यानुसार दीपक केसरकर यांनी हेलिपॅडवरती एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली आहे. यासोबत उदय सामंत असतील आणि इतर जे नेते असतील ते सगळे नेते आता एकनाथ शिंदे यांची एक एक करून घरी जाऊन भेट घेणार आहे.
श्रीकांत शिंदे पुन्हा पुढे निघालेले दिसत आहेत, तर एकनाथ शिंदे ठाण्यातच थांबताना दिसत आहेत. काही वेगळी जबाबदारी श्रीकांत शिंदेंवर देण्यात आलेली आहे का, याबद्दल काही कळतंय? अक्षय, एकनाथ शिंदे हे पुढच्या बैठकांना कधी सहभागी होतील, बैठकांमध्ये कधी सहभागी होतील याबद्दल काही माहिती? काही कारणांनी संपर्क तुटलेला आहे, मात्र आपण पाहतो आहोत काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाण्यात दाखल झालेले आहेत, त्यांच्याबरोबर श्रीकांत शिंदे देखील होते. मात्र श्रीकांत शिंदे पुढे रवाना झालेले आहेत, तर एकनाथ शिंदे आता ठाण्यात दाखल झाल्यानंतर ठाण्यातल्या निवासस्थानी जातील. हेलिपॅडवर त्यांची भेट घेण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी दीपक केसरकर, उदय सामंत हे देखील आले होते. दीपक केसरकरांची त्यांनी काही वेळ, अगदी काही क्षण अशी चर्चा देखील केली. दीपक केसरकर हे साताऱ्यातल्या दरेगावी देखील गेले होते.
मुंबईच्या बैठकीमध्ये सहभागी होणार का असा प्रश्न एकनाथ शिंदेना विचारण्यात आला, मात्र त्यावर त्यांनी फारसं बोलणं टाळलेलं आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे पुढे काय करतायत, ठाण्यात आपल्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना ते भेटून आणखीन काही चर्चा करतायत का, त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या पुढच्या भूमिकेकडे आता लक्ष असणार आहे.